बीड जिल्ह्यामध्ये गेले दहा ते पंधरा दिवसापासून पावसानं हाहाकार माजवलाय. तर रेकॉर्ड ब्रेक पावसामुळे सिंदफणा नदीनं रौद्ररूप धारण केलं. याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. सगळ्याच जिल्ह्यात सगळंच जनजीवन विस्कळीत झालंय. ashti, patoda, shirur या डोंगरपट्ट्यात झालेल्या ढगफुटीमुळे सिंदफणा नदी पात्राला महापूर आलाय आणि याच पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावामध्येही पाणी शिरल्याचं पाहायला मिळतं.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसापासून पावसानं धुमाकूळ घातलाय. मात्र गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्याच्या ashti, patoda, shirur या डोंगरपट्ट्यामध्ये ढगफुटी झाली आणि याचाच परिणाम सिंदफणा नदी पात्रावर दिसतोय. मी सध्याला या सिंदफणा नदी पात्राच्या काठावरती आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो कशा पद्धतीच्या लाटा ज्या आहेत ते ओसळताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस झाला आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यातील सर्वच नद्या नाल्यांना जे आहे ते पूर आलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर याचाच फटका आता शेती पिकांना झालेला आहे. हे तलावाचं स्वरूप जे आहे ते सिंदफणा नदीने गाठले, मात्र संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे आहे ते तलावाचं स्वरूप आलेलं आहे. हातातोंडाशी आलेलं संपूर्ण पीक जे आहे ते पावसानं हिरावून घेतलेलं आहे. प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं भूतो ना भविष्य असं नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं त्याचा फटका जे आहे त्याचा नदीकाठच्या गावांना बसलेला आहे आणि आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळत आहे. मात्र दुसऱ्या दिवशीही पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होती. Saam TV साठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.